खेकडा प्युअर ब्लॅक कोबरा. हा माझा ह्या वर्षीचा खेकड्याचा तिसरा ब्लॉग आहे. तर मागे पण आता मी दोन टाकलेले आहेत ब्लॉग. तसं पावसाला कमीच सुरुवात आहे, म्हणजे एवढा पाऊस मोठा नाहीच आहे. वड्यामधला एवढा पाला वाहून जाईल एवढा पाऊस मोठा नाही आहे. तर माझ्यासोबत आहे विक्की, तर पहिल्यांदाच आला आहे माझ्यासोबत, जास्त व्हिडिओमध्ये बघितला नसेल, मुंबईलाच असतो तर आला आहे. तर आम्ही आज गरीनं काढणार आहोत, जुनी टेक्निक आमची. माझे पहिलेही व्हिडिओ असे गेलेले आहेत आणि व्हायरल पण झालेले आहेत. आणि त्या वड्याला आम्ही चाललेलो आहे. ज्यावेळी आम्ही माझे दोन व्हिडिओ आहेत की एक गरीनं काढलेलं हा व्हिडिओ, तो पण चांगला व्हायरल चालला. आणि दुसरा गोष्ट म्हणजे आम्ही एक मजबूत खेकडी काढली होती रात्रीची, गोणी भरून खेकडी भेटली होती, तो म्हणजे हा व्हिडिओ. हा पण जवळपास आता 95,000 व्ह्यूजवर आहे. म्हणजे नाही सकाळी बघितला होता 97,000 व्ह्यूज होते, म्हणजे 1 लाख क्रॉस व्हायला मला वाटते 2 दिवसात 1 लाख क्रॉस व्ह्यूज होतीलच. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार व्हिडिओला. तर आम्ही बांबूची म्हणजे मेसकाटे आमच्याकडे बोलतात, तर त्याच्या लहान लहान अशा हे घेतलेले आहेत. खालच्या गावामध्ये काय करतात, अशा आतडी एकसारखी बुडवून ठेवतात, तर आम्ही खोल बिळातून खेकडं बाहेर काढतो. तर आता आम्ही शेंड्याला टोळ वगैरे बांधतो, पण आता आम्ही आणले तर आतडी कोंबडीची, तर आतडी इथे बांधणार वगैरे आणि नंतर मग तुम्हाला समजेलच. आता जास्त काय वाटेचं घेत नाही, थोडा निसर्ग दाखवेन आणि डायरेक्ट भेटूया वड्यापाशी. हे जे समोर गाव दिसतंय हे धामणवाडी गाव आहे. आपल्याला जायचं आहे ह्या वाडीचे आंबोळ म्हणून हे आहे, सॉरी आंबुदेव म्हणून वडा, तिथून मधून खाली जायचं आणि तिथून घेवड होताड आहे. तर इथून पण निसर्ग ना एकदम भारी दिसतो. तिथे आलं कासरवाडा कासरपुतळे, इथे आलं सावर्डे, तिकडे सोळांकूर, पुढे सरवडे वगैरे असा एरिया आला. हा आहे आंबुदेव म्हणजे मंदिर आहे छोटंसं. इथे एक आंब्याचं झाड उंच वगैरे होतं, ते मोडून पडलं आहे मध्ये. त्याला मूव वगैरे भरपूर होते, देवच्या मूव ढीगभर मूव देवाची मूव होते. तर इथे एक छोटासा वडा आहे, त्याला बघून आम्ही मग पुढच्या साईडला जाणार. स्टार्टिंगला एक छोटंसं काय होईना पण भेटलेलं आहे तिकडे त्याला.
अरे, केवढा खेकडा येऊन बाहेर बसलेला आहे. खेकडा प्युअर ब्लॅक कोबरा. अरे हो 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 हो, किती गडबड, किती गडबड, किती गडबड. इकडे इकडे इकडे. गरीला सोडा नाही. घरी सोडा ना रे, जाम धरली.
किती जाम धरला रे.
बाकी कुठे किरवी नाहीत ना? पीळ नाही, पिवळं हाडूळ आहे बघ. अशी मध्ये मध्ये पट्टीमध्ये पण येऊन बसलेले असतात, पण दिसत नाही. आता मी पाय पुढे टाकतानाच दिसलं, इथेच बसलं होते.
तर हा आहे छोटासा कडा, पाणी नाही आहे सध्या. तर याच्या मला वाटतं खाली एक दोन तरी भेटेल ही अशा, कारण भेटतातच याच्या खाली एक दोन तरी. पण गेल्या वर्षी ह्या बिळातलं एक खेकडं काढलं होतं आणि आत्ताही येऊन एक बसलं होतं, पण मग आम्ही आलेलो बघितलं लांबून आणि ते गेलं. खेकडं जर बाहेर येऊन बसलेलं असलं तर दिसलं माणूस तर ना लगेच आत जर गेलं तर लवकर येत नाही, म्हणजे येतच नाही. एक 90% चान्स असतो की परत येत नाही, 10% चान्स असतो की येतं. मग बाकी जर बिळात किती पण खोलमध्ये आतमध्ये असू दे खेकडं, तर जर ते असेल आतमध्ये म्हणजे पूर्ण तळाला जर येणार नाही, मीडियम वगैरे मध्य बिळावर असेल ना तर येतच येतं. ते खेकडा आहे पण त्याला बीळ नाही. आतमध्ये बस निघलं एकच. आता आला आहे मोठा पाऊस आला आहे तिकडून, तर थोडा वेळ मी फोन पिशवीमध्ये ठेवतोय. मोजून एक 15 मिनटं पाणी आहे, म्हणजे पाऊस आला सर्वात मोठा आलं, पण एवढं मोठं आलं की वड्याला पाणी नव्हतं अजिबात, सुकलेला होता, पाणी पाणी करून गेला आणि पूर्णपणे खदूळ पाणी आलं, त्यामुळे बीळ पण दिसेना झालं कुठं. आता जी साईडला जी वरच्या वरच्या साईडला आहेत बिळं त्यातूनच काय भेटलीच त्यात. हा, 3 वेळा यार गंडवलं त्यानं, व्यवस्थित धरलं नाही, पोकळ धरलं. ओ रे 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 रे.
हम्म. हम्म. तुम्ही पकडताय अशी काय? हो हो, पडत. ठीक आहे, पकड. नांगीकडेच खेळ, पाण्यात धरणार नाही.
घे. धर ते.
मी आता एक कड्याच्या बरोबर उंच टोकावर उभा. तर आता इकडून कड्यावरून तर याला सरळ वाट नव्हती. पहिले जर इथनं वेल वगैरे होतं, ह्याची मुळं त्याला धरून आम्ही वरती चढत होतो. पण सध्या आता इकडून साईडनं वाट आहे, तिकडूनच मग आम्ही येतो. Little crab. कड्यापर्यंत निम्मा ओढा संपला आहे. तर इकडे पंड्याचं शेत म्हणून आहे, तिथे पट्टीसनी बेळं असतात, तिकडे चाललो आहे आता आम्ही. बाकी गावल्यात बऱ्यापैकी. चल की वर चालतंय. इथे पट्ट्या नाहीत, खाली ते पुढं पट्ट्या आहेत. पट्टींनी आल्यासारखं एक तरी फेता म्हणजे मोठा भेटला, पण भेटला. मग खाली विक्कीला किती खाली येतो, त्याला किती भेटलेत काय माहीत नाही. मिला क्या? कुठं भेटला?
व्हिडिओ अजून संपलेला नाही, बाकी आहे अजून. तर झालं असं सीन की आता वाजले संध्याकाळी 5:30. तर व्हिडिओ करता करता मोबाईल अचानक स्विच ऑफ झाला, म्हणजे बॅटरी पूर्णपणे संपली, कारण दिवसभर मोबाईल चालू होता त्यामुळं संपली आणि समजूनच आलं नाही किती म्हणजे किती टक्के होती किती नाही, बघितलीच नाही आम्ही. आणि त्यानंतर कनी किरवी आम्हाला भरपूर गावली. आणि कसं झालं, संध्याकाळचा टाईम असतो त्यामुळं कनी खेकडी बाहेर येऊन पाण्यामध्ये बसतात, त्यामुळे नंतर आम्ही गऱ्या ठेवल्याच डायरेक्ट वेचतच गेला असं वेचत. तर आता बघूया आपण किती भेटलेत, मोजूया किती गावलेले आहेत. तर हे विक्कीचं घर आहे आतमध्ये, आता तिथेच आम्ही आणलेले आहेत. खूप म्हणजे दम थकलो आहे, कारण सकाळी जवळपास 11 वाजता गेलो होतो आणि आता आलो आणि घामही सुटला आहे. मध्ये एक एवढा पाऊस आला होता, त्यानंतर काय पाऊस नाही, आता आलेला आहे. बघूया आपल्याला किती भेटलेत. जवळपास अर्धी पिशवीच्या वरती भेटलेत. टप भरतोय काय? टाक इथे. तरी पण लेवल घाला रे टप, कमी नाही हा टप. तरी किती 50 पर तरी असतील, बघूया मोजून. काय म्हणता हा?
सगळी काढून बसायचा.
मग हां, पेंद पहिलं ही कर की किती आहेत बघ. मी पण थोडी मदत करू लागतो. माती भरपूर लागली रे, धुवायला पाहिजे व्यवस्थित. मला वाटते आणखी ह्याच्या अर्धी गावली असते, कारण जास्त करून जे पिली सोडायला आले त्या खेकडी होती ती आम्ही थोडी सोडून दिली, त्यामुळं थोडी कमी दिसते. तर ह्या ढीग गावला असता ढीग. 1 2 3 4 52 53 54 55 56 57 58 59 60, बराबर 60 भेटलीत, बराबर 60 भेटलीत. चला वाटाप वाटाप. मला एक कमेंट आली होती की भावा वाटणी करतानाचा व्हिडिओ कर, खास त्या मित्रासाठी. क्रॅब हे 2 3 2 3 एकदम असं टाक. 1 2 3.
कुठे ह्याच्या वाट्याला गेले ना?
2 3.
आंबोळ्या.
आंबोळ नाही होय.
ते म्हणजे
इथं गेलता आपलं आंबुदेवाच्या वाड्याला. आंबुदेवाच्या बोलल्यावर आंबुदेव बोललेलो आपण.
कसं बकऱ्याचा वाटा घातल्यासारखं व्हायला.
माणसं बघून, माणसं बघून.
पहिले पण माझे दोन तीन व्हिडिओ गेलेले आहेत आणि हा तर नॉर्मल व्हिडिओ झाला. बाकी आता नाईटचा एक व्हिडिओ म्हणजे ब्लॉग मेन म्हणजे नाईटला गेल्या वर्षी टाकला होता, मी दाखवलं गोणी पण आणलेल्या. तर ते नाईटचा दमदार व्हिडिओ अजून बाकी आहे. जर पावसानं साथ दिली तर व्हिडिओ करायला भेटेल, नाहीतर नाही. तर अशाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढचा व्हिडिओ खेकड्याचाच असतील, दुसरा आता सण वगैरे नाही येतच, तर त्याच व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत घेतो ह्या व्हिडिओचा निरोप. तोपर्यंत टाटा बाबा. आणि हो, चॅनेल लास्टपर्यंत बघत आलाच आहात तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.